नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय खरं तर हमाम में सब नंगे है याचा अर्थ असा की प्रत्येकाच्या खाली अंधार आहे. ज्या पद्धतीनं दिव्याखाली अंधार असतो अशा पद्धतीची म्हण मराठी भाषेमध्ये आहे, प्रचलित आहे. अगदी त्याच पद्धतीने आत्ताचे मंत्री असतील, आत्ताच्या मंत्रिमंडळातील काही जबाबदार लोक असतील किंवा सरकारमधील काही जबाबदार लोक असतील, त्या सर्वांच्याच खाली अंधार आहे का, किंवा ही सगळीच्या सगळीजणं हमाम में सब नंगे है अशा पद्धतीचं चित्र सध्या महाराष्ट्रात आहे का, अशाच पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्रात आहे का, याचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. <clears throat> मित्र हो, 4 दिवसापूर्वी पुण्यामध्ये जो बलात्कार झाला, बलात्काराची घटना घडल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं आरोपीला पकडलं गेलं आणि आरोपीच्या माध्यमातूनही जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि आरोपीनं अशा पद्धतीनं गंभीर गुन्हा अगदी पुण्यासारख्या मोठ्या शहरात गजबजलेल्या एरियामध्ये सुद्धा केलेला आहे आणि त्याच्यानंतर या <clears throat> सरकारमधील एक मंत्री योगेश कदम हा समोर येतो आणि ते असं सांगतात की जो बलात्कार झालेला आहे, बलात्कार होताना जो विरोध व्हायला हवा होता तो फार फोर्सफुली झालेला नाही, अशा पद्धतीचं असंवेदनशील आणि दुर्दैवी वक्तव्य या मंत्र्याने केलेलं आहे. खरं तर हा मंत्री गृहराज्यमंत्री आहे, एका जबाबदार पदावरती आहे, तो या महाराष्ट्राचा लोकप्रतिनिधी आहे, जबाबदार आहे, तो महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहे, कुठल्या तरी एका मतदारसंघाचा तो प्रतिनिधी आहे, लोकांचं प्रतिनिधित्व करत आहे. आणि जेव्हा या जबाबदार मंत्र्याने अशा पद्धतीच्या एखाद्या गंभीर घटनेविषयी मत व्यक्त करायचं आहे तेव्हा त्यांनी फार जबाबदारीने त्याचं मत व्यक्त करायला हवं होतं. मात्र तो अतिशय दुर्दैवीपणे असं म्हणतो की जो विरोध झालेला होता तो फार फोर्सफुली झालेला नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य फक्त यानंच केलेलं नाही तर पोलीस अधिकाऱ्याकडून सुद्धा <clears throat> अशा पद्धतीचं दुर्दैवी वक्तव्य आलेलं आहे. जर सरकारमधीलच मंत्री अशा पद्धतीनं जर बोलत असतील तर ही फार गंभीर बाब आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांचे कान टोचलेले आहे, त्याचा अर्थ त्यांचं जे वक्तव्य होतं ते निश्चितच दुर्दैवी होतं, चुकीचं होतं. आता फक्त योगेश कदम हा एकच प्रतिनिधी आहे का, तर नाही, याच्यामध्ये असे अनेक मंत्री आहेत की ज्यांच्यावरती फार गंभीर स्वरूपाचे आरोप गेल्या काही काळापासून, काही महिन्यांपासून, काही वर्षांपासून होताना दिसत आहे आणि तरीसुद्धा ती लोकं मंत्रिमंडळात आहेत, मंत्रिमंडळात आपल्याला दिसत आहेत. त्यातलं अजून एक नाव जर सांगायचं झालं तर ते स्वतः धनंजय मुंडे हे आहेत. धनंजय मुंडे यांच्यावरती करुणा शर्मा यांनी जे गंभीर आरोप केलेले आहेत, <clears throat> ज्या अनेक वर्षापासून, अनेक महिन्यांपासून अशा पद्धतीचे आरोप ते करत आहेत. अगदी कौटुंबिक हिंसाचाराचेही ते आरोप आहेत, फसवणुकीचे हे आरोप आहेत, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप स्वतः धनंजय मुंडे यांच्यावरती आहेत आणि हेच धनंजय मुंडे या सरकारच्या <clears throat> कॅबिनेटमध्ये आहेत, हेही आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
जर अशा पद्धती इतके गंभीर आरोप होऊनही एक व्यक्ती तुमच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात असेल आणि अगदी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे किंवा फक्त बीड जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण देशामधून जेव्हा मागणी होते की या व्यक्तीचा राजीनामा घेतला जावा आणि तरीही राजीनामा न घेता त्या व्यक्तीची वर्णी जर मंत्रिमंडळात लागत असेल, कॅबिनेट मंत्रिमंडळात लागत असेल तर हे सुद्धा दुर्दैवी आहे. ज्या पद्धतीनं <clears throat> Datta गाडेवरती आरोप होत आहे किंवा अक्षय शिंदेवरती आरोप झालेले होते आणि तशाच पद्धतीचे आरोप जर तुमच्या मंत्रिमंडळातील व्यक्तींवरही होत असतील तर तुम्हाला नैतिक जबाबदारी निश्चित नाही असं आपण म्हणू शकतो. हेच धनंजय मुंडे तरीही मंत्रिमंडळात आहेत. धनंजय मुंडे यांच्याप्रमाणेच 2 वर्षापूर्वी किंवा 2.5 वर्षापूर्वी अजून एक मंत्री होता ज्याच्यावरती फार गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले होते. त्या ज्या व्यक्तीमुळे किंवा ज्या मुलीमुळे हे आरोप झालेले होते ती मुलगी होती पूजा चव्हाण आणि ज्यांच्यावरती आरोप झालेले होते ते होते संजय राठोड. संजय राठोडांवरती एकतर त्या मुलीसोबत संबंध ठेवल्याचे हे आरोप होते, काही क्लिप समोर आलेल्या होत्या आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर पूजा चव्हाण हिचा जो मृत्यू झालेला होता किंवा आत्महत्या झालेली होती किंवा हत्या झालेली होती, जे काही असेल ते, मात्र याच्यात काही ना काहीतरी संबंध हा संजय राठोड यांचा होता. संजय राठोडचं नाव याच्यामध्ये गोवलं गेलेलं होतं आणि काही दिवसासाठी संजय राठोडचा खरं तर राजीनामा घेतलेला होता, मात्र सरकार बदललं आणि त्याच्यानंतर हा संजय राठोड मंत्रिमंडळामध्ये होता. आजही संजय राठोड हा कॅबिनेटमध्ये आहे. अशा पद्धतीचं जर सरकार असेल, अशा पद्धतीचे जर कॅबिनेट मंत्री असतील आणि अशा पद्धतीचं जर सरकार असेल तर मग जनतेमध्ये फार चुकीचा संदेश जात आहे, हेच आत्ता आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि अशा पद्धतीचे मंत्री आहेत आणि चुकीचा संदेश जात असल्यामुळेच मग या घटना घडत आहेत का, अशा पद्धतीच्या रोज कुठे ना कुठेतरी घटना घडत आहे का, याच्यावरती सुद्धा गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. अजून एक व्यक्ती आहे, खरं तर ती सरकारच्या आत्ता बाहेर आहे, मात्र ती व्यक्ती म्हणजे आदित्य ठाकरे यांच्यावरती सुद्धा एका आत्महत्येच्या संदर्भाने <clears throat> त्यांचंही नाव समोर आलेलं होतं. जेव्हा दिशा सालियन यांची हत्या झालेली होती तेव्हा सुद्धा आदित्य ठाकरे यांचं नाव समोर आलेलं होतं आणि आदित्य ठाकरे त्याच्यानंतर मंत्रिमंडळामध्ये होते, मंत्री होते. अशा पद्धतीनं जर मंत्री असतील किंवा काही आमदार असतील, काही खासदार असतील, भले ते कुठल्या पक्षाचे आहेत हे महत्त्वाचं नाही, ते कुठल्या सरकारमध्ये आहेत हेही महत्त्वाचं नाही, ते सरकारमध्ये आहेत की विरोधात आहेत हेही महत्त्वाचं नाही, मात्र ही लोकं प्रतिनिधी आहेत, लोकांचे प्रतिनिधी आहेत. कुठल्या तरी खात्याचे मंत्री असतील तर ते खात्याचे प्रतिनिधी आहेत, सरकारचे प्रतिनिधी आहेत, एका मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, लोकांचे प्रतिनिधी आहेत. आणि असं असूनही एवढ्या जबाबदार पदावरती व्यक्ती जर चुकत असतील आणि त्यांच्या खाली जर अशा पद्धतीनं अंधार असेल तर मग या घटना घडत आहेत याकडे किती गांभीर्यानं ही लोकं पाहू शकतात याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे.
<clears throat> त्याचबरोबर ही नैतिकता अशा पद्धतीनं फार लयाला चाललेली आहे का? या नैतिकतेचा फार ऱ्हास झालेला आहे का? आणि सरकारमधील मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, त्याचबरोबर जनतेमधीलही अशा पद्धतीचे काही आरोपी असतील, या सगळ्यांच्या खाली जर अंधार असेल तर मग ही सगळीच्या सगळीजणं हमाम में नंगे है अशा पद्धतीचं चित्र सध्या आहे का? आणि परिस्थिती इतकी जर गंभीर असेल तर ही परिस्थिती बदलण्यासाठी सुद्धा प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. यापूर्वी महाराष्ट्रात खरं म्हणजे स्वातंत्र्याच्या नंतर एवढी दुर्दैवी परिस्थिती आणि अशा पद्धतीचे आरोप झालेले मंत्री सरकारमध्ये नव्हते. आत्ता जे मंत्रिमंडळ आहे यातील जवळपास अर्ध्यांपेक्षा जास्त लोकांवरती फार गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती नोंदवले गेलेले आहेत. ते फक्त बलात्काराचे नाही तर हत्येचे असतील, <clears throat> इतर दरोड्याचे असतील किंवा इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे या मंत्र्यांवरती, या खासदारांवरती, या आमदारांवरती जर असतील तर परिस्थिती निश्चितपणाने गंभीर आहे. आणि याच पद्धतीने हमाम में सब नंगे है अशा पद्धतीचं चित्र आहे आणि ही परिस्थिती बदलायची आवश्यकता आहे. स्वातंत्र्याच्या नंतर एवढी वाईट परिस्थिती कधीही नव्हती, कुठल्याही सरकारमध्ये नव्हती. अगदी काही आदर्श उदाहरणंसुद्धा 10-20 वर्षापूर्वी आपल्याकडे होते. त्यातलं प्रमुख नाव होतं RR Patil किंवा त्याच पद्धतीचे अनेक मंत्री, अनेक लोक, अनेक खासदार, अनेक आमदार अशा पद्धतीने एक आदर्श घेऊन जनतेसमोर येत होते. मात्र ते चित्र आत्ता दिसेनासं झालेलं आहे, आत्ता दिसत नाही आणि त्याच लोकांची आत्ता गरज आहे. अशा पद्धतीने आदर्श लोकांची आवश्यकता आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेलं आहे. हा प्रयत्न जर आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.